हाँ, ये आरोपी है। सर दो मिनट, दो मिनट, दो मिनट, दो मिनट, दो मिनट सर, दो मिनट सर, दो minute. Okay, thank you, thank you.
यामध्ये चौघजण होते. त्यांनी आपापसामध्ये पैशाच्या वाटपावरून आणि त्याच्यावरून वाद झाला आणि त्यातूनच त्यांनी एकमेकांवर हल्ला केला आणि त्यातून मग ही फायरिंगची घटना घडली होती.
कशामुळे घटना?
चौघही आरोपी हे रेकॉर्डवरील आरोपी आहेत. त्यातील जो आरोपी आपण ताब्यात घेतलेला आहे त्याच्यावर दोन गुन्हे टिटवाळ्याला दाखल आहेत, एक आणि दोन गुन्हे उल्हासनगरला दाखल आहेत.
प्राथमिक
पैशांच्या देवाणघेवाणीवरून आणि पैशाच्या वाटपावरून त्यांच्यामध्ये त अचानक वाद झाला आणि त्या वादाचं पर्यवसान हे फायरिंगमध्ये
कुठे किती फायरिंग केली होती किती?
झालं. दोन राऊंड फायर केलेले आहे.